श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो मित्रांनो आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला आज एक महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी फक्त एवढंच करा, हे ह्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पास स्किप करू नका. बरेच लोक असे असतात की त्यांना खूप प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात सदैव लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण असे काय केले पाहिजेत की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपले खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील हे नियम जाणणार आहोत, जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. एक, महालक्ष्मीच्या कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्य असते. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे. संध्याकाळी गोधुली मुहूर्तावर लक्ष्मी मातेसमोर तीळ आणि तुपाचा दिवा नक्की लावावा. हळदी कुंकू लावून पूजा करावी. तसेच लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल अर्पण करावे. कमळाचे फूल असेल तरी पण ते अर्पण करू शकता. दूध आणि गुळापासून तयार केलेला गोडाचा नैवेद्य दाखवावा. शक्यतो सफेद रंगाची मिठाई नैवेद्यात असावी. या उपायामुळे लक्ष्मी देवी लवकर प्रसन्न होते. दोन, इच्छापूर्तीसाठी आपल्या काही दडलेल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर रविवारी किंवा एकादशीच्या दिवशी तुळशीची अकरा पानं धुवून त्यावर शेंदुराने राम नाम लिहून त्याची एक माळ बनवा आणि ती मारुतीला अर्पण करा. आता अत्यंत भक्तीने आपली इच्छा सांगा. श्रद्धेने सांगितलेली तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. तीन, यामुळे माता लक्ष्मीची कृपा लवकर प्राप्त होते. ज्योतिषानुसार ही कोणत्याही तलावात नदीतील माशांना नियमितपणे गव्हाच्या पिठाच्या गोळ्या खायला द्याव्यात. असे म्हटले जाते की हे नशीब उजळवण्याचा किंवा झोपलेल्या नशिबाला जागे करण्याचा हा एक निश्चित मार्ग आहे. असे मानले जाते की जो कोणी हा उपाय नियमितपणे करतो आणि काही दिवसातच त्याच्यावर माता लक्ष्मीचा विशेष कृपा आशीर्वाद होतो. चार, पुढील उपाय म्हणजेच घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नये. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा प्राण्यांना पक्ष्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नयेत, कारण स्वयंपाकघरात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि रिकामे होणे म्हणजेच देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा संकेत असतो. आपली देवपूजा झाली की आपण देवाची आरती करतो, हे खूप शुभ मानले जाते. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत संपूर्ण घरातील प्रत्येक खोलीत कापूर फिरवा. कापुराच्या सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा आहे ती घरातून बाहेर जाते. घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होत असते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते तिथे देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटी फिरवावी. पाच. रोज सकाळची प्रार्थना. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सर्वप्रथम काही क्षण दोन्ही हातांच्या तळहाताकडे पहा. तीन ते चार वेळा तोंडातून हात तोंडावरून हात फिरवा व देवाला नमस्कार करा. याचे कारण म्हणजे माता लक्ष्मी तळहाताच्या पुढील भागावर, मधल्या भागात मा सरस्वती आणि मूळ भागात भगवान विष्णूंचे स्थान असते. ही दिनचर्या नियमित केल्यामुळे त्या व्यक्तीचे नशीब नक्की चमकते. माता लक्ष्मी त्याच्या आयुष्यात धनाचा वर्षाव करते. मात्र दररोज हा प्रयोग करणे गरजेचे आहे. ही जर सवय आपण स्वतःला लावून घेतली तर हे अशक्यही शक्य होऊन जाईल. सहा. ज्योतिषशास्त्राचा विचार करता कधीही तुमच्या यशाचा अहंकार बाळगू नका. तथापि प्रत्येक कृती म्हणजे देवाचा कृपाप्रसाद म्हणून ग्रहण करा. याशिवाय गरीब आणि पीडितांना मदत केली पाहिजे. भुकेल्या लोकांना अन्न दिले पाहिजेत. पशुपक्ष्यांना अन्न दिले पाहिजेत. मुक्या प्राण्यांवर प्रेम केलं पाहिजे. सात. दररोज ताज्या फुलांनी देवी देवतांना सजवा. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात स्थापित देवदेवतांना दररोज ताज्या फुलांनी सजवावे. असे मानले जाते की असे केल्याने घरातील देवी देवता प्रसन्न होतात. साधकाचे भविष्य चमकते. दररोज मुंग्यांना साखरेमध्ये मिसळलेले गव्हाचे पीठ खायला द्या. असे म्हटले जाते की असे केल्याने लोकांची पापे नष्ट होतात. देवाच्या कृपेने लोकांचे झोपलेले भाग्यही जागृत होते. आठ. श्रीयंत्र. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र, धनवर्षा यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र यांची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्रांच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होतेच, तसेच सुखप्राप्ती सुखप्राप्तीसुद्धा होते. तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देव्हाऱ्यात ताम्रपत्र, रजतपत्र किंवा भूर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी लागते. तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखवण्यासाठी नैवेद्य घरीच तयार करावा. नऊ.
हनुमानजीच्या मंदिरात जाऊन कोणत्याही मंगळवारी पिंपळाच्या पानावर श्रीराम असे लिहून ते पान हनुमानजींना अर्पण करीत करीत जा. यामुळे माता लक्ष्मीचाही आशीर्वाद तुम्हाला अवश्य प्राप्त होतो, कारण माता सीताच माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. दहा. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रीफळ म्हणजेच नारळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घरामध्ये नारळाची स्थापना करणे आवश्यक आहे. ज्या म्हणूनच त्यामधूनच घरामध्ये लक्ष्मीचा देखील वास राहतो. त्यामुळे आपल्याला त्याचा शुभ फल प्राप्त होते. अशा घरांमध्ये त्या व्यक्तीला कधीच आर्थिक तंगीला सामना करावा लागत नाही. अकरा. सायंकाळी व रात्री जर काही देण्यासारख्या गोष्टी जर कुणी मागत असेल तर अवश्य द्या, नाही म्हणू नका, कारण त्यामुळे तो दोष आपल्या घरी लागतो. अपवाद पीठ, मीठ व दूध असे सफेद रंगाची कोणती गोष्ट देऊ नका. बारा. सकाळी सूर्योदय होईपर्यंत झोपणे. प्रत्येक व्यक्तीने रात्री प्रथमतः अन्न खाऊन लवकर झोपावे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठले पाहिजेत आणि सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला नमस्कार नक्की करा. अन्यथा उशिरापर्यंत झोपल्याने घरात गरिबी येते. अशा वेळी जी काही कारणे स्वतः निर्माण करत असतो त्याचा त्रास सहन करावाच लागतो. आजारपण हात धुवून मागे लागते. तेरा. आपल्या जीवनातील मोठ्या ज्येष्ठ व्यक्तींसोबत आपण नेहमी चांगला व्यवहार करावा. त्यामुळे तुम्हाला आशीर्वाद तर मिळतोच, पण तुम्ही दुष्ट वागलात तर त्यांचे तळतळाटही तुम्हाला लागतील व तुमचे जीवन अस्थिर बनून जाईल. चौदा. घरातील गरिबी हटतच नसेल याचे कारण घरातील नकारात्मक ऊर्जा भरपूर वाढलेली असते. घरातील अडगळ, भंगार, नको असणारे तुटके फुटके सामान वेळीच विल्हेवाट लावा, अन्यथा त्यामुळे अलक्ष्मी सदैव वास करत राहते. घरातील तुटलेल्या वस्तू जरी कितीही प्रिय असल्या तरी त्या बदलाव्यात किंवा त्या घरात ठेवू नयेत. पंधरा. जसे की फुटलेला आरसा, तुटलेली चप्पल, मोबाईल स्क्रीन फुटलेले असे वस्तू वापरू नये. कपडे घालताना चप्पल चप्पल घालताना नेहमी डाव्या हाताच्या पायाचा उपयोग करणे ही एक गोष्ट छोटी गोष्ट आहे, पण ती जरूर अंमलात आणा. शास्त्रीय पद्धतीने आपल्या हिंदू धर्मात उजव्या बाजूला एक वेगळेच महत्त्व आहे, ते आपण पाळलेच पाहिजे. सोळा. भाग्योदय होण्यासाठी मेहनत करून केलेल्या कामावरच पाणी फेरलं जातं असेल आणि नशिबाचे फासे तुमच्या बाजूने पडत नसतील तर पिठाचा दिवा बनवावा, त्यात थोडीशी हळद घालावी आणि रोज संध्याकाळी तुळशीसमोर हा दिवा लावावा. तुळशीत उत्तर दिशेला हा दिवा ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. हा दिवा लावल्याने नशीब तुमच्या बाजूने वळतेच आणि कामही होऊ लागतात.
सतरा. कुबेर देवताची पूजा. माता लक्ष्मीच्या सोबतीनेच कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वीतलावरील सर्व धनसंपत्तीची राखण करण्याचे कार्य कुबेरदेव करत असतात. कुबेरदेवाला प्रसन्न करून घेतल्यास तुमच्या जीवनातील धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ शकतात. त्यामुळेच आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्यांची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतोच. अशा प्रकारे कुबेर देवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळवण्यासाठीचा एक उत्तम उपाय ठरू शकतो. अठरा. श्रीसुक्त. धनप्राप्तीच्या उपायांमध्ये श्रीसुक्त पठण हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपाप्राप्तीसाठी श्रीसुक्ताचा मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्रीसुक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होईलच, इच्छित फलप्राप्ती देखील होऊ शकते. जर तुम्हाला पठण करायला नाही जमले तर श्रवणही तुम्ही केले तरी चालेल. एकोणीस. दानधर्म. आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तींवर महालक्ष्मीची विशेष प्रसन्न कृपा राहते. त्यामुळे आपण कमावलेल्या पैशांपैकी काही भाग दानधर्मासाठी वापरावा. तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करावेत. इतरांच्या पैशांवर वाईट नजर ठेवू नये. कोणाचीही वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती ज्याची त्याला परत करावी. यामुळे महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्यावर वाईट संकट कुठलेही ओढवणार नाही. वीस. शुक्रवारच्या दिवशी स्नान इत्यादी आटपून माता लक्ष्मीसमोर बसून कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल अर्पण करून श्रीसुक्तमचा पाठ करावा. तसेच श्रीयंत्राची देखील पूजा करावी. हे तुमच्यासाठी खूप लाभदायी ठरेल. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.